आपण जे पाहतोय आता ते आमच्या अहिल्यानगरची शान असणार, अहिल्यानगरचं सुंदर असं, जिथून आपण आपल्या भगवतीच्या सेवेला सगळं साहित्य आणत असतो, असं हे अहिल्यानगरमधलं गंज बाजार. या बाजारपेठमध्ये सराफ बाजार देखील आहे. वेगवेगळ्या गोष्टी या ज्या हवंय ते आपल्याला इथे सगळं काही भेटतं. पान, फूल, जे काही तुम्हाला पाहिजे असेल ते सगळं एक ठिकाणीच अवेलेबल होतं. अहिल्यानगरमध्ये काळमाताच्या भवानी देवीला येत असताना तुम्हाला जर काही पूजा साहित्यासाठी काही वस्तू आणायच्या असतील तर या गंज बाजारामधून अवश्य आणा. तर आपण का आलोय बरं इथे? तर सर्वप्रथम मी तुम्हाला माहिती देतो की लक्ष्मीपूजनाच्या वेळेस आपण जे जे साहित्य घेतलं होतं त्याचं पोस्ट करण्याला जरा मला उशीर झाला. आपण जी पोस्ट टाकत आहोत त्याच्यामध्ये लक्ष्मी कशी निवडायची बघा, अशा पद्धतीने जोड लक्ष्मी असेल आणि त्यानंतर मूर्ती घेणार आहोत आपण. बऱ्याचशा गोष्टी आपण या बाजारातून घेणार आहोत. हे सुकटकर काका जे आहेत त्यांनी माझं देवीचं सुरुवातीच्या कार्यक्रमापासून आत्ताच्या कार्यक्रमापर्यंत मी जे जे साहित्य घेतो ते यांच्याकडनंच घेतो. अतिशय व्यवस्थित आणि शुद्ध अशा क्वालिटीचं साहित्य यांच्याकडे असतं. हळदीचं कुंकू, चंदन, तेल, अत्तर सगळं जे जे लक्ष्मीपूजनाला लागतं ते ते यांच्याकडे आहे. यांच्या पिढ्यानपिढ्या हे पूजेचं साहित्य जे आहे ते विकलं जातं या गंज बाजारामध्ये. बघा मित्रांनो, आपण जे जे साहित्य घेतलंय त्याच्यामध्ये गोमती चक्र, देवीची कवडी, कमळाचे बी व वेगवेगळ्या वनस्पती जे ज्या पूजेला लागतात त्याचं सर्व काही अवेलेबल असतं. देवीच्या वटीभरणाचं सामान व त्याच सोबत छान अशी रांगोळी आपण जे दारात काढत असतो, आई जगदंबेच्या अंगणात काढत असतो, ती रांगोळी देखील येत आहे. हे सर्व जे नग आहेत ते 5-5 प्रमाणात 5-5 मात्रेत आपण घेतले. बताशे, मुरमुरे इत्यादी वस्तू जी आहे ती बताशाची पूजा ह्या कालरात्रीच्या दिवशी माठांमध्ये बत्ताशे भरणं देखील गरजेचं असतं. ज्याच्यावरती देवी विराजमान होणार आहे असं आसनासाठी लाल वस्त्र व पिवळं पितांबर, पिवळं वस्त्र असे दोन वस्त्र मी कायम घेत असतो आणि तेच दोन वस्त्र देखील आपण घेतले आहेत. बघा, एक एक वस्तू जी आहे ती मी प्रत्येक वस्तू निवडून घेत असतो. मी कुणालाही न पाठवता देवीचं जे साहित्य असेल ते माझ्या हातानेच निवडून कायम आणत असतो. मला कुणालाही पाठवायला आवडत नाही. जे काय असेल ते मी माझ्या हाताने निवडून एक एक वस्तू आणत असतो. भगवतीच्या सुंदर सुंदर अशा लक्ष्मीच्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत, परंतु वेगळं असा हास्य, चेहऱ्यावरती तेज असणारी एक ओळख असणारी एक मूर्ती आपण घेतली आहे. त्याचसोबत वाटीचे धूप, कापूर. दिवाळीच्या दिवशी ज्या ज्या विधीने माता महालक्ष्मीला प्रसन्न करता येईल त्या त्या विधीचं आपण उपयोग इथे करत असतो.